आले. फक्त तुमच्या गाडीवर जर पाणी टाकलं असेल, एवढा राग आला असेल तुम्हाला 353 सारखा गुन्हा दाखल करण्यासारखा, तर आम्ही त्या पाण्यात राहतो, तिथं बसून जेवतो, शिफ्टीच्या आळ्या जातात आजूबाजूनं, तर आम्ही राहायचं कसं? आमचा हे रोष व्यक्त करून त्या मुलाने हे एक केलेलं प्रकरण आहे. तर आयुक्त मॅडम स्वतः 1.5 कोटी रुपयाचं ऑफिस रिनोव्हेशन केलेलं आहे. 1.5 कोटी रुपये घालून रिनोव्हेशन केले त्यांनी ऑफिस, फक्त ऑफिस. तर आमच्या वस्तीकडे त्यांना नजर मारत त्यांना काय झालं असेल?
भीम आर्मीचे कार्यकर्ते नागरी समस्याबाबत निवेदन देण्याकरिता महानगरपालिका आयुक्तांकडे गेले होते, परंतु आयुक्तांनी जाणीवपूर्वक नकार दिला भेटण्यासाठी, त्यामुळंच हा प्रकार घडला आहे. आयुक्तांच्या गाडीवर ड्रेनेजचं पाणी टाकल्यामुळं कार्यकर्त्यांवर 353चा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तो मागं घ्यावा याबाबत निवेदन देण्यासाठी भीम आर्मीचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालय आणि सोलापूर महानगरपालिका आयुक्त कार्यालयामध्ये दाखल झाले होते.
येत नाही, परंतु मी सकाळी झोन नंबर 1ची झेडो अंकोलेकर साहेबांना बोलून घेतलं होतं. त्यांनी मला सांगितलं की तो जो विषय आहे तर झोन नंबर 1 आणि 2ची बाउंड्री आहे, म्हणून त्या झोन 1 2च्या बाउंड्रीच्या अनुषंगानं त्यांनी जॉईंट पथक केलं, झोन नंबर 1चं आणि झोन नंबर 2चं, बरोबर आहे ना?
सगळ्या तिथं
हां, मग त्यांना सांगितलं की जाऊन बघा, व्हिजिट करा, काय प्रॉब्लेम आहे ते लक्षात घ्या अगोदर, पहिली गोष्ट. जर प्रॉब्लेम छोटा असेल तर लगेच दुरुस्त करून घ्या, पहिली गोष्ट. जर लगेच दुरुस्त होणारा प्रॉब्लेम नसेल तर हेड ऑफिसला सांगा, तिथं मदत लागते ती मदत घ्या आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. हे करताना एक लक्षात ठेवा म्हणलं की शहरातल्या नागरिक, कुठलाही नागरिक हा काही महापालिकेचा दुश्मन नाही. शेवटी लोकांना त्रास होतो.
महापालिका आयुक्त या मीटिंगमध्ये आहे, मग त्यांना मीटिंग महत्वाची आहे का?
एक ऐका ना, थोडं बाहेर थांबा तुम्ही.
गेली 4 वर्ष झालं मातोश्री बाबा आंबेडकर नगरमधील महिला, लहान मुलं.
अचानक चालू झालं. अचानक चालू झालं.
आता कालचा जी हो साहेब.
म्हणूनच म्हणूनच तुम्ही जे म्हणलात ना झोन 1 आणि 2चा विषय, हे मला जेव्हा पहिल्यांदा सांगितलं ना, मी लक्षात हाच विषय आला माझ्या.
हां. हां.
मी झोन नंबर 1ला सांगितलं, फोन बंद करा, तर ते दोनकडे ढकलतील आणि 2ला सांगितलं तर एककडे ढकलतील.
दोनकडे जा म्हणतात. हां, दोनकडे गेलं की आमचा नाही धंदा.
म्हणून मी काय केलं, पाठवताना सांगितलं की दोन्ही झेडूंनी त्यांच्या टीम घेऊन जा आणि दोघांची एक टीम बनवा.
हां. हां.
जेव्हा दोघं आले तर दोघांना असं म्हणायचं संधी राहते का हे तुझं आणि हे माझं म्हणायचं, शेवटी महापालिकेचा विषय आहे ना.
हां, महापालिकेचा आहे.
म्हणून मी पाठवतानाच काय केलं की दोघांनाही पाठवलं.
आता मी अजून एक बोलते तुम्हाला साहेब, हा जर रोज गटाराच्या जेवणात खात असेल बसून, हा लहान मुलं आहे, आज पण आपण तोच वारंवार सांगून सांगून पण आपल्या त्याच तक्रारी आहेत, तर चिडून जाऊन त्याच्या हातून घडलं असेल.
हां, ही चुकीचीच गोष्ट आहे.
फक्त गाडीवर टाकले त्यांनी, तुमच्या कुठल्याही कामात अडथळा आलेला नाही आहे,
माझ्या मुलांवर गुन्हे दाखल
सरकारी कामात अडथळा गुन्हा दाखल करायचा नव्हता ना, आंदोलनाचं
म्हणून एवढा मोठा गुन्हा दाखल करावा असं मला वाटत नाही.
ते तुम्ही
जुक्ती
साहेब,
हा,
करतात.
महानगरपालिकेकडून माघार घ्या.
नाही, काल तुम्हाला म्हणलो होतो
माघार घ्या.
ह्याला आहे ना आता स्वरूप
ते
लागणार आहे. ह्याला स्वरूप आता कसं आहे माहिती आहे का? तुम्ही स्वतः तुम्ही घेतलेला आहे.
हे 3 वर्षाचा रोष त्यांना व्यक्त केला त्यांना.
त्याची भावना होती त्याच्या घरामध्ये किंवा एकाच्या घरामध्ये जात असेल तर ठीक आहे, कमीत कमी 500 लोकांच्या घरामध्ये महिला पाणी जाते.
पावसाचं सुद्धा
त्यामुळं त्यांनी त्याची भावना तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ही चुकीची आहे पद्धत, आम्ही त्याचा निषेध करतो. परंतु काय आहे माहिती आहे का, तुम्ही पण एक माणूस या नात्याने की बाबा खरंच महानगरपालिकेत तिथं आमचं चुकतंय की बाबा हे झालेलं आहे, डायरेक्ट तुम्ही 353चा गुन्हा दाखल करून मग आता ती बिचारा त्याच्या वैयक्तिक कामासाठी गेला का?
पण त्यांनी असं का केलं?
तुमच्या आरोग्य खात्याचे कर्मचारी एवढा चुकारपणा करतात, त्यांच्यावर काय करता कारवाई?
गाडीवर मिश्रित पाणी
असं पण नाही सर की आम्ही, ऐका सर, असं पण नाही की आम्ही डायरेक्ट पाणी आणून वतलं. अगोदर निवेदन दिलेलं आहे, कागदोपत्री जे आहे ते आम्ही केलेलं आहे.
आणि त्याला वेळ देत नव्हते म्हणून त्यांनी चिडून गेलेला आहे. त्यांनी बाहेर 2 तास वाट बघत थांबला होता म्हणून त्याला वेळ नाही दिल्यामुळे त्यांनी चिडून गेलेला आहे.
इतरांचं घेतलं त्यांनी निवेदन, पण ह्याचं निवेदन टाळलं म्हणून तो राग व्यक्त केला, गाडीवर घाण पाणी टाकलं.
आणि आयुक्त मॅडमला निवेदन पण दिलं होतं आम्ही.
दिलंय.
आयुक्त मॅडम देतो म्हणले होते, व्हिजिट देतो म्हणले होते, मॅडम दिले ना. आता निवेदन देऊन मॅम 15-20 झाले.
आम्ही मॅडमला काय सांगितलं, आहे त्या स्थितीमध्ये तुम्ही स्वतः बघा, पाणी करा.
3 जुलैला दिले तुम्ही.
दीड महिना झाला.
चुकत असेल तर मग तुम्ही आम्ही सरकारी कामात अडथळा नाही, उलटा आम्ही सहकार्य करतो. आणि ह्यांनी काय सांगितलं, सरकारी कामात अडथळा.
अहो साहेब, आम्ही जर त्या पद्धतीत 10 वर्ष सहन केलं असतं तुम्हाला त्रास द्यायचा प्रशासनाला.
मग तुम्ही मोठे अधिकारी होऊन जर असं चुकीचं वागत असेल तर शेमडा मुलगा, लहान मुलं, अडाणी मुलं कसं वागतील तुमच्यासोबत? कसं
त्याच्या घरातले आजारी पडले, त्यांना रोषानं ती केलं, आता ती काय करणार?
दोन गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट जी आहे, समस्येचा जो विषय आहे, त्या समस्येच्या अनुषंगानं आपण ऑलरेडी कारवाईला म्हणजे माणसाने म्हणजे प्रोसेसला सुरुवात
हो.
ती झाली साहेब.
दुसरा जो मुद्दा आहे,
आता साहेब आमच्या
आमचं म्हणणं काय माहिती आहे का?
सरकारी कामात गुन्हा अडथळा टाकलाय, ती नकोय साहेब. ते आंदोलनाचा पुढे करायला पाहिजे तुम्ही.
आमची मागणी
तुम्ही अधिकारी वर्ग असून हे करता म्हणजे चुकीचं आहे ना.
मला समजलं, मला मला तुमची मागणी समजली.
त्याचं आयुष्य
काल जेव्हा आता यालकर मॅडमकडे, मी मॅडमकडेच होतो.
त्याचे आयुष्य- हा.
मी पुन्हा एकदा हा जो तुम्ही जो मुद्दा मला सांगताय, मी वरिष्ठांच्या हा नक्की कानावर घालेल आणि माझा प्रयत्न हाच राहील किंवा शेवटी कसं आहे, मी माझं काय म्हणणं असतं
तो गुन्हा
हो.
की तुम्ही काही आमच्यापेक्षा वेगळे आहेत का सांगा.
साहेब, वेगळी का ट्रीटमेंट आम्हाला? कशामुळे आमच्या दलित वस्तीसाठी तुम्ही एवढ्या दिवस
असं नका.
जाणून बुजून
कशामुळे? साहेब, रस्त्याचं ओ साहेब, एक मिनिट.
अहो, 3 वर्ष झालं साहेब.
ओ साहेब, रुपा भवानीचा ड्रेनेजचा प्रश्न सांगतो तुम्हाला. रुपा भवानीचे शैलीचा ड्रेनेजचं काम किती दिवसात पूर्ण केले, किती दिवसात रस्ता केला ते तुम्ही आम्हाला सांगा ना, आमच्या गल्लीवर का दुर्लक्ष?
हे बघा, असं जर असतं तर मी स्वतः स्वतःहून काही गोष्टीचा onus घेतला असता का?
म्हणजे तुम्ही
बरं सर, तुम्ही आता एक 10 मिनिटं वेळ द्या.
असं असल्यावर
अहो साहेब, सरळ आहे उदाहरण, रुपा भवानीपासून तर रस्ता बघा ना.
माझ्याकडे कुणी आलं का? मी माणसं पाठवून नाही, कुणी आलं नव्हतं. मी स्वतःहून काय केलं, स्वतःहून
अहो तुम्ही साहेब तुमचं सांगा लागलो.
साहेब, आमची सगळ्यांची तुम्हाला
मी साहेब, हे बघा, जे
तुमचा अधिकार नव्हता, तुम्ही सांगा लागला.
तुम्ही मॅडमला फोन लावा, मॅडमला फोन लावा. मॅडमची आमच्याशी 2 मिनिट चर्चा करायची आहे. जरी चर्चा होत नसेल तरी मॅडमला तुम्ही आमच्यासमोर की आमच्या भावना
सांगा, अशा अशा आले, भेटायचं म्हणतात म्हणून सांगा.
त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, तो चुकीच्या पद्धतीचा आहे का खरा आहे?
ते पुन्हा माघार घ्यायला सांगा.
तुमचा विषय तुम्ही मॅडमकडे तुमच्या तिथे करा विषयाची.
मग ह्याच्या संदर्भातच आलो होतो ना सर, की बाबा म्हणजे जे गुन्हा दाखल झालाय तो माघारी घ्या.
हो ना, मी तेच म्हणतोय, काल मॅडमशी बोलणं झालंय हे मी सांगतोय.
मी काय म्हणतो आमची आता मेन मुळात मॅडम मुख्य आहेत आपल्या आयुक्त
ते पाणी टाकल्यामुळे चिडल्यात, बाकी काय नाही. पण आम्ही करतो वगैरे काही नाही त्यांचं म्हणजे पाणी टाकलं आहे त्यांनी
आमची सगळ्यांची भावना आमच्या समोर तुम्ही कळवा ना.
ऐका ऐका ऐका, तुम्ही असं म्हणू नका.
घाण काम केलंय.
मॅडमचं असं अजिबात म्हणणं नाहीये. आणि राहिला प्रश्न पाणी टाकण्याचा, असा काय विषय नाही. विषय काय आहे की आपली समस्या सॉल्व्ह करण्याच्या अनुषंगानेच मॅडमनी ऑलरेडी इन्स्ट्रक्शन आणि मी सुद्धा भले माझ्याकडे कुठलं
साहेब,
बरं सर, ठीक आहे. आमच्या मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरामार्फत आम्हाला सर्व नागरिक म्हणून आम्हाला मॅडमला भेटायची विनंती आहे. मॅडम परत ही विनंती पोहोचवा.
2 मिनिटं.
मॅडमला आम्हाला भेटायची विनंती पोहोचवा. मॅडमला आमच्या गल्लीत व्हिजिट द्यावं. या 1-2 दिवसात मॅडमला आमच्या गल्लीत व्हिजिट द्यावं.
अहो, जवळजवळ 3 ते 4 वर्ष झालं head office पर्यंत आमच्या
Visit
हा, visit पाहिजेच गल्लीला
भावना पोचल्या नाहीत. आता फक्त गाडीवर तुमच्या पाणी टाकलं तर तुम्हाला पोचली भावना.
कोणच मग ती वैतागून माणूस डोक्याच्या वर गेलं, काय करणार ती माणूस?
मी तुमचे दोन्ही जे
आज एकाला गुंड म्हणते, पण ती गुंड तयार करणारा सुद्धा ह्याला जबाबदार हेच लोक.
प्रशासनच आहे. 353 सारखा सरकारी कामात गंभीर गुन्हा दाखल करायची गरज नव्हती.
काय गुंड नाही गरिबाची
नाही, नाही, जबाबदारी नाही, नाही, ते म्हणे ना, हे जबाबदार ह्यांनी आहेत म्हणते मी.
नाही, कुणीही कुणाला गुंड म्हणत नाही, लक्षात घ्या. म्हणजे असं काही मला गरज पण नाहीये. शेवटी मी काय सांगतो तुम्हाला, जे काही घडत असतं हा क्रिया प्रतिक्रियांचा विषय असतो, त्यात आपण पडायचं नाही. राहिला प्रश्न तुमचे जे दोन विषय आहेत मॅडमकडे कानावर घालण्याचे, मी दोन्ही विषय मॅडमच्या कानावर घालल आणि मॅडमच्या जेव्हा काय मॅडम विनंती हीच करेल की सर्वांची भावना अशी आहे की मॅडम एकदा आपण येऊन तर प्रॉब्लेम बघावा, तर बघायला यावं किंवा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर एकदा भेट द्यावी अशी
नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायच्या आधी मॅडमला कळू द्या ना गल्लीत कसं जगतात लोकं.
तिसरी गोष्ट म्हणजे तो गुन्हा पहिल्यांदा त्याच्यावरून पाठीमागे घ्या ना, मॅडमना सांगा.
बोला की.
आपल्या जे दोन, एक तर विषय आपण मार्गी इन प्रोसेस आहे, दोन्ही विषय मॅडमच्या मार्गी झाला. दोघांनी
फलांबीत जेई आणि CSI GP. मात्र त्यांचा असं त्याच्यामध्ये विषय आहे की तिकडं घंटागाडी वेळेत जात नाही, सफाई होत नाही आणि ओपन गटारामधलं गाळ जे आहे त्यासाठी वेगळं SIची टीम आहे. ते जर थोडं गाळ वेळेत व्यवस्थित काढलं थोडं म्हणजे आपलं काम सुरू होईल किंवा प्रशासकीय मान्यता मिळेपर्यंत थोडं आपल्याला हे होईल.
माझं दोन माझं कन्सर्न दोनच आहे.
आणि या
साहेब, 2 मिनिटं मी बोलू.
साहेब, हो साहेब, तुम्ही जे आता
2च मिनिटं. मुद्दा
साहेबांपर्यंत आपल्या भावना पोचले ते साहेब जे एकदम समजूतदारपणे एकदम हळू सांगायलेत ना, जणू काय आता नवीन मार्ग
आम्हाला ड्रेनेज लाईन पाहिजे.
त्यांना भेटले नाही, भेटले नाही.
आहे. अहो साहेब, तुम्ही आता काय माहिती आहे का, ते
अरे
यांनी ते सांगितले
मंजूर झालेला निधी असू द्या, तुमचा दुसरा निधी वर्ग करेल ना.
साहेब, यांनी काय म्हणले ते निधी
महानगरपालिकेचं आपल्या सगळं दलित वस्तीचा निधी दुसरीकडे वर्ग होतोय, आजपर्यंत इतिहास आहे.
मला बोलू तर द्या.
साहेब बोला.
58 लाखाचा ड्रेनेज लाईन.
दादा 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 दादा, दोन गोष्टी आहेत.
हो सर, थांबा.
पहिली गोष्ट काय आहे की या लोकांना त्रास होतो.
माझं नाव क्रांतिकुमार महेंद्रगीकर, मी राहणार मातोश्री आंबेडकर नगर. तर गेले 3 वर्ष झालं तिथं पाण्याची समस्या आहे. गुडघाभर पाणी आहे. पाण्यात लोकांच्या घरं नाही, झोपायचं म्हणलं तर बेड एकच बेड राहते. लोकांना नाही, एका घरामध्ये 4 ते 5 जनसंख्या आहे. त्या जनसंख्येला नाही झोपायला जागा नाही, घरात पाणी साचते. आणि ही समस्या पाणी सुटल्यावरचीच नाही तर रोज सकाळी आणि संध्याकाळी आहे. तर आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे त्या भीम आर्मीच्या तरुणांवर. आणि एवढं लाजिरवाणी एक गोष्ट आहे की ज्याच्या घरात पाणी साचते त्यांना पण सध्या अटक आहे 353 गुन्ह्याखाली. फक्त तुमच्या गाडीवर जर पाणी टाकलं असेल, एवढा राग आला असेल तुम्हाला 353 सारखा गुन्हा दाखल करण्यासारखा, तर आम्ही त्या पाण्यात राहतो, तिथं बसून जेवतो, शिफ्टीच्या आळ्या जातात आजूबाजूनं, तर आम्ही राहायचं कसं? आमचा हे रोष व्यक्त करून त्या मुलाने हे एक केलेलं प्रकरण आहे. तर आयुक्त मॅडम स्वतः 1.5 कोटी रुपयाचं ऑफिस रिनोव्हेशन केलेलं आहे. 1.5 कोटी रुपये घालून रिनोव्हेशन केले त्यांनी ऑफिस, फक्त ऑफिस. तर आमच्या वस्तीकडे त्यांना नजर मारत त्यांना काय झालं असेल?
वारंवार निवेदन देऊन सांगून बोलून
त्यांना हे निवेदन देऊन आम्ही 2 दिवसात त्यांनी भेटतो म्हणून म्हणले होते. 20 दिवसाखाली काय तर निवेदन दिलं आम्ही.
1.5 कोटीचं रिनोव्हेशन केलंय, पण गलीच्या वस्तीमध्ये काही लाख रुपये लागतात ते सुद्धा नाही केलं.
1.5 कोटी रुपये आपल्या ऑफिससाठी त्यांनी रिनोव्हेशनसाठी खर्च केलेत, पण गलीच्या वस्तीमध्ये एक काय एक 60-70 लाख रुपये म्हणा त्यांना निधी प्राप्त करून द्यायला पण त्यांच्याकडे वेळ नाही, किंवा तिकडं डोकावून पाण्याला सुद्धा त्यांच्याकडे वेळ नाही. ह्या रोषातून हे व्यक्त झालेलं आहे. तर त्याच्यावर 353 सारखा गुन्हा जो दाखल केलेला आहे तो माननीय आयुक्त मॅडम यांनी मागे घ्यावे एवढी आमची विनंती आहे. पूर्ण नगराच्या वतीनं विनंती आहे.
थोडी तीव्र आंदोलन, तीव्र आंदोलन.